माता भगिनींच्या सन्मानासाठी आता शिव्या बंदीची घेतली ग्रामस्थांनी प्रतिज्ञा. नेवासा तालुक्यातील भेंडा येथील जिजामाता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता 11वी आणि 12वीच्या मुलामुलांनी घेतली शिव्याबंदीची प्रतिज्ञा. सध्या चर्चेत असलेले सौंदाळा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथील सरपंच शरदराव आरगडे यांनी इयत्ता 11वी 12वीच्या मुलांकडून शिव्याबंदीची घेतली प्रतिज्ञा. बोलताना सांगितले की सौंदाळा गावात आई बहिणीवरून शिवी दिली तर 500 रुपये इतका दंड करण्याचा ठराव ग्रामपंचायतने पारित केला आहे आणि या ठरावाला ग्रामस्थांचा देखील उत्स्फूर्त सहभाग मिळत आहे. असा ठराव जर महाराष्ट्रातील प्रत्येक ग्रामपंचायतीने घेतला तर निश्चितच माता भगिनींचा सन्मान होईल व आपण ज्या स्त्री देहात 9 महिने आणि 9 दिवस राहतो, मग तो देह किती पवित्र असेल आणि आपण भांडणात किंवा चार चौघे मित्र जमलो तर उगाच माता भगिनीच्या नावाने शिव्या देतो, त्यांचा काही दोष नसतानाही त्यांचा उल्लेख करतो. आई आई बहिणी सगळ्यांनाच आहेत याची जाणीव जर प्रत्येकाला झाली तर निश्चितच माता भगिनीचा सन्मान झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येकाने मनाशी खूणगाठ बांधली आणि ठरवलं की आजपासून आई बहिणीवर शिव्या द्यायच्या नाहीत तर कुठल्याही प्रकारचा वाद उद्भवणार नाही. तसेच मुलांच्या कानावर शिवी पडली नाही तर भविष्यात एक आदर्श व सुसंस्कृत पिढी तयार होईल. यावेळी प्राध्यापक Gawali sir, Kale sir, Sonawane sir, Pathak sir, Tak sir, Navnath sir, Ganesh Argade सह शिक्षक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे सह नेवासा तालुका प्रतिनिधी बाळासाहेब बोधक यांनी घेतलेला हा वृत्ताचा आढावा. जर आपल्याला बातमी आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका. आणि वेळोवेळी आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्याचा आनंद आपल्या मोबाईलवर घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.